अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, Ajioचं माझ्या घरी सकाळीच अ, चार पार्सल आले ना. किती पार्सल आले भैया आपल्या जवळ?
चार,
चार का? अ, तर हा एक आहे, दोन, तीन, चार, पाच, पाच पार्सल मित्रांनो.
पाच,
चार पार्सल नाही, पाच पार्सल. मी तुम्हाला दाखवतो आता. हा पहा, आता हा एक पार्सल, हे दोन पार्सल, हे तीन पार्सल,
हे दोन पाच, हे चार पाच, हे सहा पाच, हे दोन पाच,
हे चार पार्सल, हे पाचवं पार्सल. आता याच्यामध्ये काय आहे आपण पाहूया नक्की खोलून, आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्की तुम्ही पण परचेस करा. मी परचेस केलं हे Ajioहून, तर Ajioचं जरा मला कपडे जरा चांगले वाटले, तर पाहूया आता आपण याच्यामध्ये आपल्याला काय भेटतं आणि क्वालिटी कशी राहते, काय राहते. तर तुम्ही माझ्यासोबत राहा नक्की. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा,
बाय.
हे आम्ही पाच पार्सल आले आता. हे पहा, एक, हे दुसरा, हे तिसरं, हे चौथं आणि हे पाचवं.
दोन, एक पाच, एक पाच.
तर आता आम्ही हे पाच पार्सल Ajioचे फोडतो. आता पाहूया याच्यामध्ये काय भेटतं आम्हाला. तर हा, एक पार्सल माझ्या हाताने.
ओ हे तुमचं बाटल.
हा हा, आता खुल जाओ सिम सिम. याच्यामध्ये काय आहे? टी शर्ट.
किती सुंदर कलर आहे टी-शर्टचा.
हे टी शर्ट आले दोन.
आता मी तुमचं दोन्ही.
हा, आता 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 एक फोडणार आहे आमची दीदी.
आता
दीदी तुझ्या हाताने फोड. नाही, तुझ्या हाताने फोड ना. एक तुझ्या नाही, एक एक दीदीच्या हातानं, प्लीज प्लीज. हा
तू आता धरा.
हा
धरा.
हा
थोडा धरा.
हा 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 पूर्ण पूर्ण कापना. हा, ओके.
वा,
हा, असं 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 फाडणं बाळा, फाडणे. आता फाडून टाक असं, सोड. हा हा
थोडा थांब थांब माझ्या. आणि आता एक पार्सल माझ्या हातात.
हा, आरामशीर फाडू. हा, एक पार्सल आता आमच्या दीदीच्या हाताने.
ओके, याच्यात काय निघलं?
याच्यात काय निघलं पाहूया. आ, याच्यात निघली नाईट पॅन्ट.
ओ वा,
पाहू दे आता, हा फोडून दाखवतो आता एकदा याच्यात काय निघली. तर याच्यात निघली नाईट पॅन्ट एक माझ्यासाठी.
मेरा बाकी.
हा हा, तुझ्यासाठी. हा, आता एक दीदी फोडणार.
आता मी एक फोडू?
हा,
एक मी थोडा, एक मी.
एक दीदी तू फोड एक.
ओके,
हा हा, फोड आता.
एक एक मी तीन फोडा.
हा, आरामशीर आरामशीर. हा हा, बरं, हा ठीक
मला पकडायचं जरूर.
आतले कपडे नका फाडू.
आहे. अरे राहू दे, फोडू दे तिच्या हातानं, तिच्या हातानं फोडू दे. आता आम्हाला याच्यामध्ये हे टी शर्ट भेटलं. टी शर्ट पहा मित्रांनो किती खास आहे.
हे मेरा है, तीन मेरा, तीन मेरा.
मोठं होतं रे माझं तुला. एकच होतं.
याच्यात काय निघलं? याच्यात पॅन्ट निघली व्हाईट कलरची.
अरे वा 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 वा,
आता मी दोन पी.
पॅन्ट निघली व्हाईट कलरची, खूप छान निघली पॅन्ट. हा
आता हे मेरा है दोन.
एक पोळा दे आणि एक पायल द्यायचा. नाही. अरे
हम्म.
ओके. हे मेरे याच्यात बी व्हाईट पॅन्ट निघली. वाव.
अरे
पावडर किती? आता येता.
ही ही सेम कसं काय निघली?
आता एका पाव. नाही, ही थोडी चॉकलेटी कलरची म्हणजे व्हाईट आहे.
नाही नाही, एकाच कंपनीची निघली रे माझी. हो ना, हो ना, एकाच कंपनीची निघली ना, एकाच कंपनीची आल्या काय?
हो.
अरे हो का, असं कसं काय झालं पण हे?
टेम्पू टेम्पू ठेवे ना.
ही तीच, ही तीच, ही पण तीच.
ही ती ही ती. अरे बाप,
अहो कांचन, असं कसं झालंय झालंय?
नाही तर हे सोडू आपण.
तर आता ते हे बघ, याच्यातले तर एकच घातले ते, हे दोन्ही वापस करतो मी टी शर्ट. हा आहे की नाही?
ही.
पण याच्यातलं मला हे समज.